ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. एकोणीसशे एकतीस सालची गोष्ट आहे. कानपूर शहरामध्ये प्रचंड दंगल उसळलेली होती. धार्मिक दंगल, हिंदू मुस्लिम दंगा असं त्याचं स्वरूप होतं. झालेलं होतं असं की तेवीस मार्च रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आलं आणि चोवीस मार्चला अनेक ठिकाणी लोकांनी बंद पुकारले, दुकानं बंद ठेवायला सांगितली. परंतु कानपूर शहरामध्ये तिथल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी मुस्लिमांना भडकवलं आणि मुस्लिम लोकांनी दुकानं बंद ठेवायला नकार दिला. त्यावेळेला हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये भांडणं लागली आणि भांडणाचं रूपांतर हळूहळू दंगलीमध्ये झालं. प्रचंड दंगल उसळली. लोकं एकमेकाला मारू लागली. लोकांनी घरांना आणखी दुकानांना आगी लावल्या. जो भेटेल त्याच्या वरती लोकं हल्ला करायला लागली. पोटामध्ये सुरे भोसकले जाऊ लागले. कोणाला कुठे कुऱ्हाडीने वार होऊ लागले, तलवारीने वार होऊ लागले. अशा प कित्येक स्त्रियांवरती बलात्कार झाले. भयानक परिस्थिती निर्माण झाली. ह्या दंगलीची पुढे सांगण्यात आलं की ह्या दंगलीमध्ये जवळजवळ चारशे लोकं मारले गेले. ही दंगली पर दंगल प्रचंड उसळलेली होती आणि हे प्रचंड परि भयानक परिस्थिती होती. अशा वेळेला एका मुस्लिम स्त्रीला पकडून काही लोक ओढून नेत होते. त्यावेळेला एक तरुण धावत तिकडे आला. सुसाट धावत तो आला आणखीन तो त्या लोकांवरती तुटून पडला. त्याने त्या मुलीची सुटका करायचा प्रयत्न केला आणि त्याने त्याला सांगितलं की या मुलीला तुम्ही जर हात लावलात तर त्यापूर्वी तुम्हाला मला मारावं लागेल. लोकं थबकली, कारण ती जी व्यक्ती होती ती त्याच्याबद्दल लोकांना आदर होता. तो तिथल्या एका वृत्तपत्राचा प्रतिनिधी होता. अनेक वर्ष स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. अनेक वेळा त्यांनी तुरुंगवास भोगलेला होता. त्या तरुणाचं नाव होतं गणेश शंकर विद्यार्थी. ह्या गणेश शंकर विद्यार्थ्यांनी या दंग्या दंगलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे प्राण वाचवले. त्या मुलीचाही त्याने प्राण वाचवला. आणखी ज्यावेळेला त्या मुलीचा त्याने प्राण वाचवला त्यावेळेला काही काळानंतर ती मुलगी त्याला म्हणायला लागली की तुम्ही माझा प्राण वाचवलात, तुम्ही माझा धर्म वाचवलात, माझा प्राण वाचवलात, माझी इज्जत वाचवलीत, संरक्षित केलीत. तो म्हणाला, नाही नाही मुली, मी ते, ते जे तुला मारायला आलेले होते त्यांचा त्यांचा धर्म मी वाचवला, मी माझा धर्म वाचवला, प्रत्यक्षामध्ये मी माझा धर्म वाचवला. हे जे ते शंकर गणेश शंकर विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला धर्म म्हणजे काय ह्याचा आपण विचार केला पाहिजे. मानवाला मानवाला वाचवलं पाहिजे, एवढंच नव्हे तर भूतदयेने आपण प्राण्यांनाही वाचवलं पाहिजे. अनेक ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की लोक दंगली पेटवण्यामध्ये हुशार असतात. दंगली पेटवण्यासाठी काही फार मोठी बुद्धिमत्ता लागते अशातली गोष्ट नाही. नेतृत्व जे असतं ते जर नेतृत्व दुबळं असेल तर लोकांमध्ये भांडणं लावून देणं, लोकांमध्ये तिरस्काराची भावना पसरवणं हे काम ते करत असतात. डॉक्टर तरुणजीत सिंग बुटाली या नावाचे एक अमेरिकेतले प्रसिद्ध डॉक्टर आहेत. हे डॉक्टर काही वर्षापूर्वी पाकिस्तानमध्ये आले आणि पाकिस्तानमध्ये आले आणखीन त्यांनी आपल्या आठवणीचं एक पुस्तक प्रसिद्ध केलं. त्या त्यांनी आठवणीचे जे पुस्तक प्रसिद्ध केलं त्या पुस्तकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी अनेक वेळा पाकिस्तानमध्ये आलो, परंतु मी एका व्यक्तीला आणखीन एका कुटुंबाला शोधतो आहे. माझी आजी असं म्हणायची की ज्या वेळेला पाकिस्तानचे आम्ही रहिवासी होतो आणखी पाकिस्तानमधले आम्ही जमीनदार होतो, आणखीन जमीनदार असताना त्या ठिकाणी तो ते शीख कुटुंबातले, तर त्यांची मोठी तिथं जमीन होती आणि हे जमीनदार असताना ज्या वेळेला भारत आणखीन पाकिस्तान यांचा बटवारा झाला, ज्या वेळेला या दोघांची फाळणी झाली, त्यावेळेला लाहोर परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये दंगली उसळल्या, आणखीन हिंदूंची कत्तल व्हायला लागली. त्यावेळेला आम्ही आमचं गाव सोडून पळून पळून लाहोरला आलो. आम्हाला भारतामध्ये जायचं होतं, परंतु मधल्या कालखंडामध्ये सगळीकडे दंगली प्रचंड उसळल्या होत्या. त्या ठिकाणी एका सरकारी अधिकारी असलेल्या एका व्यक्तीने आमच्या कुटुंबाला थारा दिला. ती आजी असं सांगते की माझा पती मला त्याने आपल्या घरामध्ये आणि मुलं ह्यांना आमच्या घर आपल्या घरामध्ये ठेवून घेतलं. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी आमच्या सगळ्या निवाराची व्यवस्था केली. घरामध्ये आमच्यासाठी स्वतंत्र स्वयंपाकही केला जात होता. लोकांना कुठेतरी संशय आला. आणखीन त्या लाहोरच्या मशिदीमधले जे मौलवी आहेत ते त्या अधिकाऱ्याकडे आले आणि त्यांनी त्याला सांगितलं की तुमच्या घरी कोण आहेत? तर त्याने सांगितलं की माझी भाव भावं तिथं आहेत, माझी भावंडं त्या ठिकाणी आहेत. ते म्हणाले, त्यांचा त्याच्यावर विश्वास बसला नाही. ते म्हणाले कुराण आणा आणि कुराणावरती हात ठेवून शपथ घ्या. त्या अधिकाऱ्याने त्या कुराणावरती हात ठेवला आणि शपथ घेतला की माझी भावंडच माझ्या घरामध्ये आहेत, त्यांचंच कुटुंब माझ्या घरामध्ये आहे. लोक पाठी फिरले. जवळजवळ तीन महिने या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये त्यांना त्यांनी वास्तव्य केलं आणि सर्व प्रकारचं संरक्षण त्याने दिलं. त्यानंतर आमचं कुटुंब भारतामध्ये आलं आणि तिथून आमच्या ते मग कुटुंबाची पुढे वाढ झाली आणि आता मी अमेरिकेमध्ये डॉक्टर आहे. परंतु मी ते ज्या कुटुंबाने माझ्या कुटुंबाला वाचवलं ते कोण आहे त्याचा मी शोध घेतो आहे. ह्या प्रकारचं पुस्तक त्यांनी प्रसिद्ध केलं. ते पुस्तक लाहोरमधले एक प्रोफेसर कैलाश यांनी वाचलं. ते प्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ आणि संशोधक होते. त्यांनी हे वाचल्यानंतर त्या पुस कैलाश यांनी ह्यांना भेटायला बोलवलं. ते म्हणाले, तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख केला आहे ते कुटुंब म्हणजे तिथले मुस्लिम लीगचे ते खासदार आहेत महमूद बशीर वर्क यांचं ते कुटुंब असलं पाहिजे असं मला वाटतं. महमूद बशीर वर्क यांना तरुणजीत सिंग बोतालिया भेटले, आणखीन त्यांनी सगळी माहिती घेतली. त्यावेळेला त्यांना त्यांनी विचारल्यानंतर ते म्हणाले की तुमचे तुमच्या कुटुंबामध्ये कोण सरकारी अधिकारी होतं का? तर ते म्हणाले, माझे आजोबा तहसीलदार होते, ते त्या ठिकाणी लाहोर ठिकाणी तहसीलदार होते. मग तुमच्या आजीचं नाव आमना बेगम आहे का? तर ते म्हणाले, हो, आमना बेगम ही माझ्या आजीचं नाव, तिने माझ्या तुमच्या कुटुंबाला बहुतेक सह सहकार्य केलेलं असणार. आणि मग हे लक्षात आलं की त्यांचे जे आजोबा होते सुबे खान हे त्यांच्या आजोबांचं नाव, त्या सुबे खान आणखीन आमना बेगम ह्यांनी ह्या कुटुंबाला थारा दिलेला होता, त्यांचं संरक्षण केलेलं होतं, त्यांचा जीव वाचवलेला होता. एक जीव वाचवणं म्हणजे जवळजवळ मानवता वाचवणं असंच आहे. आणि अशा प्रकारे या दंगल्या दंगलीमध्ये पेटलेल्या आगीवरती पाणी टाकण्याचं काम ह्या संतांनी केलेलं होतं. हे एका प्रकारचं संतत्वच नाही काय? आणि अशा प्रकारे ते कुटुंब वाचलं, त्याचा अत्यंत आनंद त्या तरुणजीत सिंग बोतालिया यांना झाला. सुबे खान आणि आमना बेगम यांच्या कमरीवरती जाऊन त्यांनी आपला माथा टेकवला. आपल्याला हे लक्षात येऊ शकेल की हे कुठल्या प्रकारचं धाडस आहे. आणखीन ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी हे सांगणं सोपं आहे, आगी लावा, आगी लावणं, समाजाला पेटवणं, सवना समाजाच्या भावना प्रक्षुब्ध करण्यासारखी भाषा करणं, भाषणं करणं हे सोपं आहे. परंतु जो आग लावतो तो त्यामुळे मोठा होत नाही. जो आग विझवतो तो खरा मोठा असतो. आणखीन जो जो आग विझवतो तो खरा म्हणजे संतत्वाला पोचतो. नोआखलीला ज्या वेळेला आपल्याला ह्याच परिस्थितीमध्ये ज्या वेळेला भारताची विभागणी झालेली होती, भारत पाकिस्तान विभक्त होत होतं, त्याच्या आधी काही काळ आपल्याला माहीत आहे की मुस्लिम लीगने डायरेक्ट ॲक्शन नावाचा एक भयंकर कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि कलकत्त्याला डायरेक्ट ॲक्शनची ज्याला त्यांनी घोषणा केली त्यावेळेला कलकत्ता शहरामध्ये हिंदू हिंदू मुस्लिमांचे प्रचंड दंगले उसळले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंनी मुसलमानांची कतली केल्या आणि मुसलमानांनी हिंदूंची कतला केले कतली केला. ह्याचा परिणाम वाढत वाढत जाऊन तिथून जवळजवळ दोनशे किलोमीटर असवरती असलेला आताच्या बांगलादेशमध्ये नोआखली नावाचा जो प्रांत आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंच्या कतली झाल्या आणि त्या त्याच्या परिणाम म्हणून त्याचा प्रतिक्रिया म्हणून बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या मुस्लिम लोकांच्या हिंदूंनी कत्तली केल्या. अशा प्रकारे भयानक परिस्थिती निर्माण झाली असताना महात्मा गांधी उठले आणि महात्मा गांधी त्या नोआखलीमध्ये गेले आणि त्या ठिकाणी लोकांना शांतता प्रस्थापित करण्याचा गांधीजींनी प्रयत्न केला. त्यावेळेला एका बाजूला हिंदूही त्यांना शिव्या घालत होते आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम लोक तर त्यांना शिव्या घालतच होते. त्यांना ते सा मुस्लिम लोक म्हणत होते की तुम्ही बिहारमध्ये जा, आणखीन हिंदू लोक म्हणत होते तुम्ही त्या ठिकाणी इथं आता एवढा उशिरा का आलात. अशा परिस्थितीमध्ये महात्मा गांधी लोकांना शांत करत त्या ठिकाणी पायामध्ये कोणतंही पा पादत्राण न घालता त्या भूमीवरनं चालत होते. महात्मा गांधीचं वय त्यावेळेला शहात्तर वर्षाचं होतं आणि त्या अवस्थेमध्ये ते चालत असताना लोकांच्या शिव्याशाप सहन करत असत, लोक त्यांचं स्वागत करत नसत. गांधी एका गावामध्ये गेले, त्या ठिकाणी लोक काही जमेनात. त्यावेळेला त्या ठिकाणी काही मुल लहान मुलं त्यांना दिसली. त्यांनी लहान मुलांना बोलवलं, आणखीन त्यांच्याबरोबर ते चेंडूफळी खेळायला लागले. मुलांबरोबर ते खेळत आहेत असं बघितल्यानंतर हळूहळू लोक बाहेर यायला लागली. हिंदू आणि मुस्लिम लोक बाहेर आले. ते आल्यानंतर गांधींनी त्यांना आवाहन केलं, जर तुमची मुलं जर आपसातला भांडण सोडून खेळायला तयार आहेत तर तुम्ही आपलातला आपसातला वैरभाव संपवा आणि एकामेकाशी प्रेमाने वागा. त्यानंतर गांधींनी तिथे प्रार्थना घेतली, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. हे गीत त्यांनी म्हटलं. ईश्वर आणि अल्लाह एकच आहेत. आणखीन एकामेकावरती प्रेम करणं, जगाला प्रेम अर्पावे हीच खरी धर्माची व्याख्या आहे. त्यामुळे आपण एकामेकावरती प्रेम केलं पाहिजे, एकामेकांना बंधुभावाने एकामेकाचं रक्षण केलं पाहिजे. हे जर आपण करत असू तरच खरं म्हणजे मानवता जिवंत राहील. एका पायासाठी दुसरा पाय, एका डोळ्यासाठी दुसरा डोळा, अशा एका प्राणासाठी दुसरा प्राण, असं जर आपण करत गेलो तर माणसं जिवंतच राहणार नाहीत आणि माणसं जिवंतच राहणार नसतील तर मानवता कोणासाठी राहील. अशा प्रकारे गांधी त्यांच्या हृदयातलं बोलायला लागले आणि त्या ठिकाणी गांधींनी संपूर्ण त्या भागामध्ये शांतता प्रस्थापित मोठ्या प्रमाणामध्ये केली. लॉर्ड माउंटबॅटन त्यावेळेला गव्हर्नर होते. लॉर्ड माउंटबॅटन असं म्हणतात की इकडे बिहारमध्ये आमचं ज प्रचंड मोठं सैन्य तिथले शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ह्या बटालियनला जे शक्य होत नाही ते वन मॅन बटालियन आमची तुमची तिथं बांगलादेशमध्ये आहे. गांधीजी तुम्ही जे काम करताय त्या कामाची कशाचीच तुलना होऊ शकत नाही. लोकं जी त्या गांधीजींना शिव्या देत होती ती लोकं प्रत्यक्षामध्ये दंगलीच उसळण्याचं काम उसळाव्यात आणि लोकांमध्ये भांडणं व्हावीत, एकामेकाचे खून व्हावेत यासाठी तत्पर होती. एकामेकांना संरक्षण देण्यासाठी आणि प्रेम देण्यासाठी ती पुढे येत नव्हती, हे आपण लक्षात घ्या. अशा अवस्थेमध्ये गांधींनी जे विलक्षण काम केलं त्यामुळे आपला देश आज अनेक धर्म, अनेक जाती ह्या एकत्र राहून गुण्यागोविंदाने नांदतायत. अशा प्रकारचं प्रेम देणारे गांधीजी, ज्यांना साबरमती के संत असं म्हटलं गेलेलं आहे. अनिबाजनने असं म्हटलंय की हे संत आहेत. गांधीजी स्वतःला मात्र संत समजत नव्हते. ते म्हणत असत, मी राजकारणी आहे, मी संत होण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्रत्येकानेच जर गांधीजी असं म्हणत असतील तर प्रत्येकानेच संतत्वाकडे जाण्याचा प्र-, प्रयत्न केला पाहिजे. तो कसा केला पाहिजे? मुक्ताबाईंनी या ठिकाणी संतत्वाची व्याख्या सांगताना असं म्हटलेलं आहे की संत कोण, तर संताने काय केलं पाहिजे, तर विश्वीर विश्वरागे झाले वन्ही, संत सुखे व्हावे पाणी. जगामध्ये रागाने जर आग लागलेली असेल तर संताने पाणी होऊन ती आग थंड केली पाहिजे, शांत केली पाहिजे. अशी जी शांती जो आणतो तोच खरा संत होय. अशा प्रकारे मुक्ताबाईंनी जी संतत्वाची व्याख्या केलेली आहे त्या दिशेने आपण जाऊया आणि आपण राग आपला शांत करून लोकांमध्ये प्रेमाचा संदेश पोचूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.